तुमची पण स्किन खूप जास्त डल होते का? घरगुती उपाय किंवा तर भरमसाठ कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स वापरूनही तुम्हाला काहीच फरक पडत नाहीये का? नेमका चेहरा कशाने सुंदर दिसेल असा प्रश्न तुम्हाला सतत पडत राहतो का? मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. लगेच सेव्ह करा आणि शेअर सुद्धा नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अशा आठ सवयींबद्दल जे तुमच्या चेहऱ्याला कायम तरुण आणि सुंदर ठेवण्यासाठी मदत करतील. चला येऊयात मुद्द्यावर. नंबर वन, त्वचेला हायड्रेटेड ठेवणं. आता पाणी पिणं ही जी सवय आहे ना आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाची आहे हे आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे आपल्याला जर आपली त्वचा सुंदर ठेवायची असेल तर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्वचा कोरडी होत नाही. दररोज योग्य प्रमाणात पाणी प्यायलं ना तर आपली त्वचा ही आतून फ्रेश राहते, त्यामुळे ते चेहऱ्यावर दिसून येतं. नंबर टू, त्वचेचा सूर्यकिरणांपासून बचाव करणं. आपण सूर्याच्या अतिनील किरणांमुळे आपल्या त्वचेचे जे आजार आहेत ना ते होऊ शकतात. त्यामुळे घरातून बाहेर जेव्हा पडतो तेव्हा कायम किमान थर्टी एस पी एफ असणारे जे सनस्क्रीन आहे ते लावायचं. असं केल्याने सूर्यकिरणांचा आपल्या त्वचेवर फार काही प्रभाव होत नाही. परिणामी त्वचा काळवंडणं, उन्हाचा त्वचेला त्रास होणं यासारख्या गोष्टी ह्या टाळता येऊ शकतात. नंबर थ्री, पौष्टिक आहार. त्वचा उत्तम राहण्यासाठी आपल्या शरीराला आतून पोषण मिळणं सुद्धा फार गरजेचं आहे. त्यामुळे आहारात भरपूर जीवनसत्व, खनिज, प्रथिनं इत्यादी जे पोषक घटक असतात ना ते पदार्थ घ्या. फळं, भाज्या, पालेभाज्या, डाळी, सुकामेवा, मांसाहारमध्ये अंडी, मासे यासारख्या गोष्टींचा समावेश करा. यामुळे फक्त त्वचेलाच नाही तर तुमच्या संपूर्ण शरीराला त्याचा नक्की फायदा होतो. Number four, cleansing. दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुमचा चेहरा स्वच्छ करून झोपायचं हे एकदम लक्षात असू द्या. मेकअप लावला असेल किंवा नसेल तो न चुकता तुम्हाला क्लीन करायचा आहे चेहऱ्यावरून. सौम्य क्लिन्झिंगचा तुम्ही वापर करायचा असतो आणि रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण चेहरा नीट वॉश करूनच झोपायचं. पाचवं, मॉइश्चराईज. त्वचेचं संरक्षण करण्यासाठी दररोज एखादं सौम्य मॉइश्चरायझरचा वापर नक्की करा. त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाहीत आणि त्वचा मऊ राहण्यासाठी खूप मदत होते. नंबर सिक्स, योग्य प्रमाणात झोप घेणं. शक्यतो सात ते आठ तासांची झोप घेण्याचा ना नक्की प्रयत्न करा. असं का होतं? कारण की त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या चेहऱ्यावर, स्किनवर दिसून येतो. त्यामुळे आपली त्वचा तरुण राहण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणून योग्य प्रमाणात झोप घेणं म्हणजेच नीट आराम करणं फार गरजेचं आहे. नंबर सेवन, ताण जे आहे म्हणजे स्ट्रेस कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. अतिरिक्त ताणाचा परिणाम आपल्या त्वचेवर लगेच दिसून येतो. त्यामुळे योगा, ध्यान किंवा दीर्घ श्वासोश्वास हे तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. ताण कंट्रोलमध्ये ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. नंबर एट, नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याने आपल्या संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा व्यवस्थित किंवा तर सुरळीतपणे होण्यासाठी मदत होते.
ज्याचा फायदा संपूर्ण शरीराला नक्कीच होतो, सोबतच त्वचा सुंदर दिसण्यासाठीही खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे आपलं जे आरोग्य आहे आणि त्वचेचं जे सौंदर्य आहे ते जपण्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करा. निदान पंधरा ते वीस मिनिटं किंवा तीस मिनिटांसाठी तरी वॉकला नक्की जा. अशा पद्धतीने जर ह्या आठ टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर मग नक्कीच तुम्हाला खूप जास्त फरक तुमच्या त्वचेवर जाणवू शकतो. महत्त्वाचं, तुमची स्किन तुम्हाला जास्त काळासाठी तरुण ठेवायची आहे, हेल्दी दिसावी असं वाटत असेल तर मग नक्कीच या आठ सवयी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.